नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Rajan Sawant RC चॅनलमध्ये. आणि आज जी आपण property पाहत आहोत ही आहे ठाणा वेस्टला, स्टेशनपासून अगदी 10 मिनिटांवरती navpada इथे ही property अवेलेबल आहे. 8 माळ्याची नवीन बिल्डिंग आहे. थर्ड फ्लोअरवरती हा flat अवेलेबल आहे. समोर तुम्ही पाहताय हा आहे 2 BHK flat, ज्याचा कार्पेट एरिया आहे 640. हॉल तुम्ही पाहू शकता. हॉलमध्ये समोरच गॅलरी दिलेली आहे. हा flat कोणाला आवडला असल्यास व्हिडिओच्या शेवटी प्राइस विथ कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत. Flat आवडला तर नक्की कॉल करा. flat ची व्हिजिट करून अधिक माहिती घेऊ शकता. समोर तुम्ही पाहताय हे आहे किचन. या flat ची जी प्राइस आहे ही व्हिडिओच्या शेवटी दिलेली आहे विथ कॉन्टॅक्ट नंबर. किचनमध्ये समोर विंडो दिलेली आहे. तुम्ही समोर पाहता हे आहे ठाणा स्टेशन. आता आपण पहिला बेडरूम पाहूया. हा आहे फर्स्ट बेडरूम. बेडरूमला विंडो दिलेली आहे. हा आहे मास्टर बेडरूम.
हा आहे टॉयलेट बाथरूम. आता आपण सेकंड बेडरूम पाहूया. हा आहे कॉमन टॉयलेट बाथरूम. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Rajan sawant RC चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही पाहता आहे सेकंड बेडरूम. सेकंड बेडरूमला सुद्धा विंडो दिलेली आहे. आणि ही property कोणाला आवडली असल्यास नक्की कॉल करा आणि property ची व्हिजिट करून अधिक माहिती घेऊ शकता. Thank you, धन्यवाद.